तर या संदर्भात बोलण्यासाठी Abhay Vartak आपल्यासोबत आहेत सनातनचे. अभयजी, कसं पाहताय या निकालाकडे? दोघांना शिक्षा झालेली आहे आणि तिघांची निर्दोष मुक्तता झालेली आहे.
नाही, <clears throat> आज ह्या निकालातून एक गोष्ट तर सुस्पष्ट झालेली आहे, कारण माननीय न्यायालयाने डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे, अधिवक्ता संजीव पुनाळेकर आणि सनातनचे साधक श्री विक्रम भावे यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. विक्रम भावेंबद्दल स्पष्ट म्हटलेलं आहे की आमच्याकडे कोणतेही पुरावे नाहीत. 2 वर्ष विक्रम भावेंसारख्या एका तरुणाला की ज्यांनी जवळजवळ 5000 पेक्षा जास्ती RTIचे अर्ज केलेले आहेत, एक सामाजिक कार्य करणारा व्यक्ती ज्याने मालेगाव बॉम्बस्फोटातील अदृश्य हे पुस्तक लिहिलं, हिंदू दहशतवादाची थेरी ज्यांनी मोडून काढली, त्या तरुणाला 2 वर्ष या कम्युनिस्ट इकोसिस्टमने अडकवून ठेवलं. हिंदू दहशतवादाचं नॅरेटिव्ह सिद्ध करण्यासाठी दाभोळकरांची हत्या झाल्यानंतर काही तासांच्या आत या देशामध्ये षडयंत्र रचलं गेलं. आपल्या सगळ्यांना कदाचित विसर पडला असेल, पण डॉक्टर दाभोळकरांची हत्या झाल्यानंतर केवळ 1.5 घंट्याच्या आत तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी जाहीर भूमिका घेतली होती की हा खून हिंदुत्ववाद्यांनी केलेला दिसतो.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर आपण पाहतोय डॉक्टर Narendra Dabholkar हत्या प्रकरणाचा निकाल आता घोषित झालेला आहे. सचिन अंदुरे आणि शरद कळसकर हे दोषी आहेत, त्यांना जन्मठेपेची.